बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर पंचायत समिती येथील शेतकी भवन येथे आमदार समाधान आवताडे आणि प्रशांत परिचारक यांनी तालुक्यातील सर्व शासकीय अधिकारी यांची आढावा बैठक आयोजित केली होती. ही नियोजित बैठक दुपारी दोन वाजता असल्याचे समजत होते, तर ही बैठक चालू झाली तीन नंतर. प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी यांची आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी यांची आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी अतिदक्षता विभागाअंतर्गत येत असलेली एक ॲम्ब्युलन्स विनाकारण तीन ते चार तास थांबवून ठेवल्याचे दिसून आले. एक धक्कादायक प्रकारही दिसून आला, तो असा की आढावा बैठक संपन्न झाल्यानंतर चक्क त्याच ॲम्ब्युलन्सचा मालवाहतूक म्हणून वापर केल्याचे दिसून आले. दुसऱ्या बाजूला अनेक वेळा वेळप्रसंगी सिरियस पेशंट यांना ॲम्ब्युलन्स वेळेत उपलब्ध न झाल्यामुळे संबंधित पेशंट यांना आपला जीवही गमवावा लागला असल्याचे आपणास पाहावयास मिळाले आहे. एकूणच काय तर यापुढे तरी अशा क्लास वन ऑफिसर यांनी अशा चुका टाळाव्यात एवढीच अपेक्षा आहे. आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी झाली आमदार आवताडे यांच्या समोरील बैठकीची अवस्था. आमदार आवताडेंच्या आढावा बैठकीत आला एक धक्कादायक प्रकार समोर. पंढरपूर तालुक्यातील सर्व शासकीय विभागाअंतर्गत अधिकाऱ्यांची पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे आमदार समाधान आवताडे आणि प्रशांत परिचारक यांच्या उपस्थितीत सर्व विभागांच्या विकास कामाबाबतची आढावा बैठक पंढरपूर पंचायत समिती येथील शेतकी भवन येथे पार पडली. या विकास कामांबाबतच्या आढावा बैठकीत सर्व शासकीय विभागांचे अधिकारी आणि प्रमुख कर्मचारीही उपस्थित होते. यावेळी आमदार आवताडे यांनी अधिकाऱ्यांना विकास कामांबाबतचे आढावा प्रश्न विचारले असता अधिकाऱ्यांनी आमदार साहेब यांनी स्पष्टपणे उडवाउडवीची उत्तरे दिल्याचे दिसून आले. तर हे अधिकारी तालुक्याच्या विकास कामांच्या आढावा बैठकीत जर चक्क तालुक्याच्या आमदारांना सरळ सरळ उडवाउडवीची उत्तरे देत असतील तर सर्वसामान्य जनतेला ते बोटावरच खेळवीत असणार आहेत हे यातून स्पष्ट होत आहे. तर या अधिकाऱ्यांनी दिलेल्या उडवाउडवीच्या उत्तरांना आमदार कशा पद्धतीने हाताळतात हे पाहावे लागेल. तसेच कोट्यावधी रुपयांच्या विकास कामाचा आढावा अधिकारी दोनच मिनिटात देत असल्याने अधिकारी आमदार साहेब यांना चेकमेट करत असल्याचे दिसून येत होते. तसेच हजारो कोटी रुपयांच्या विकास कामांचा आढावा कोणत्याही तक्रारीविना आमदार साहेब फक्त ऐकून घेण्याच्या भूमिकेत दिसून आले. तर दुसऱ्या बाजूला तेथील चहापाण्याचा कार्यक्रम पाहून ही आढावा बैठक आहे की एखादा खाजगी कार्यक्रम असा प्रश्नही उपस्थित होत होता.